नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर. आज सत्तावीस एप्रिल वार रविवार रोजी आपणास घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल बाजार, जो की हाळी हंडरगुळी लातूर जिल्ह्यातील असलेल्या ह्या बाजाराला घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या, या ठिकाणी देवणी, लाल कंधार व सर्व प्रकारच्या जोड्या या ठिकाणी मोठ्या मापातले जनावरं खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरेदी विक्री होते. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीनं बाजार भरला आहे. आता इथून पुढं हा बाजार खूप कमी कमी होत जातो आणि या ठिकाणी बाजार भरण्याची खूप चांगली पद्धत आहे की जनावरं दाखवण्यासाठी किंवा दावणीला बांधलेल्या दोन जनावरांच्या दावणीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात अंतर ठेवून जनावरं खूप मोकळे मोकळे बांधले जातात. म्हणजे बघणाऱ्याला आणि देणार घेणाऱ्याला कुठलीही अडचण येत नाही सोडून वगैरे दाखवण्यासाठी. तर चला मित्रांनो, आज आपण या ठिकाणचे जाणून घेऊया. त्या टावरच्या पलीकड पण दावण आहे, त्या नारळा झाड दिसतील तिथपर्यंत आहेत जनावर मित्रांनो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज हाळी हंडरगुळी या बाजारमधील लाईव्ह बाजार भाव. त्याला कशात बघून घ्या मित्रांनो, जांभळा बांड्या कलरमध्ये हात आहे, सहा दात मध्ये कपाळाला चंद्रे हात.
सहा सहा दात. हा, सहा सहा दात आहेत दोन्ही, सहा सहा दात.
मामा कामाची फुल खाय रेटी.
कामाला फुल वरी उभारून लावून घ्या.
बर बर, थोडं उंचीमध्ये फरक आहे का याच्या? हा हा बर, किंमत काय म्हणल्या?
आहे ना कर, आहे थोडा. हे ना एक चाळीस द्याचे सव्वा लाख.
एक चाळीस द्यायचे कसे? सव्वा लाखाला देऊन टाकायचे का? काम कामाची फुल खात्री.
सव्वा लाख आले की देऊन टाकायचे. बोलू का वरी उभारून लावून घ्यायचे इथं, सहा सहा दात आहेत.
बर, बघून घ्या मित्रांनो, एकदम मापक किंमत सांगितली यांनी.
त्याला सांगायचे तर बाबा ते द्यायचे असं सांगायचे. आवाज इथं ते
बरं, हे आहे का तुमचा? नाही, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
तुम्ही काय नंबर नाही, मोबाईल नंबर नाही.
मोबाईल हां, तुमचं पूर्ण नाव सांगा.
शंकर पर्वतराव पिंपरी,
शंकर परभतराव पिंपरी, हां, उदगीर.
तालुका उदगीर.
या पत्त्यावर येऊन तुम्ही जनावर घे खरेदी करू शकता मित्रांनो, बघून घ्या.
घेऊ शकता, घेऊ शकता. हो हो, या पत्त्यावर.
नंबर असला तर बरं होतो तुमचा, डायरेक्ट फोन करता.
पाठ नाही नंबर.
त्यांना आहे का माहीत?
माझा नंबर सांगा की यांना. हो
हां, ह्यांचा सांगा.
युट्यूबवर टाकायचे हे घ्या.
सत्त्याण्णव सदुसष्ट एकावन्न बावन्न बासष्ट.
एकावन्न बावन्न बासष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. चालतं, बघून घ्या मित्रांनो, ही जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, हाळी बाजारमध्ये एकदम काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कशा दादा? दाताला इतके आलेत. काय किंमत ठेवली? एक लाख सत्तर हजार. थोडं पुढे वडा, चौकून घेता येणार नाही. हाईटला पाच फुटाच्या वर हाईट असलेले जनावरात मित्रांनो, बघून घ्या. समान उंची आणि दोन्हीचा एकच दाखला करता येईल अशा रंगारूपामध्ये हात आहे. रंगाभाशिंगाला सारखे आहेत, बघून घ्या.
एक लाख सत्तर हजार म्हणले काय? बरं, दुसरी जोडी आहेत तुमच्याकडे? बर, काय होईल फायनल द्यायचे?
निजायचं
समान उंचीमध्ये आहेत. कामाची फुल गॅरंटी. मारा बशा झुल्या घुऱ्या बारा बाटा. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा दादा.
त्र्याहत्तर पन्नास बत्तीस दहा
त्र्याहत्तर पन्नास बत्तीस दहा चौऱ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. चालते, ठीक आहे. दाताला कसे आलेत का? कधी आलेत? नेटके आलेत का? बरं बरं. काय किंमत ठेवली ह्याची?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार. एकदम मोठ्या मापामध्ये जनावर आहात मित्रांनो, बघून घ्या. सारखी उंची, समान शरीर बांधासारखा. एक लाख साठ हजार सांगितले. कामाची फुल खात्री असेल का? बरं, काय होईल गिरायकाला किंमत किंमत कमी जास्त?
देऊ कमी जास्त करून.
बरं, बघून घ्या मित्रांनो. सांगा तुमचा मोबाईल नंबर.
सत्तर वीस एकोणीस अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न.
सत्तर वीस एकोणीस अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न. हे पण तुमचाच आहे जोड.
हो, आपलेच आहेत.
ह्यांचे काय सांगितले?
गेलं एक साठ.
एक लाख साठ हजार सांगितले. दाताला कसे आले?
आता दोन दोन.
दोन दोन दात हात का? मला सगळ्या चाललेत का? बघून घ्या पाठीमागून. एक पिवळा एक तांबडा आहे मित्रांनो. एक लाख साठ हजार सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार. हां, चालते, ठीक आहे. कुठली हो जोडी? मांडणी. दाताला कशी आहे दादा? दाताला बघून घ्या, तांबड्या बांड्या कलरमध्ये जनावर राहतात. दाताला दोन दात कोणता आहे?
दोन दाती आहे, चार दाती आहे.
ते चंद्र आहे ते दोन दात, हे तांबडा पिवळा बांडा चार दात. काय किंमत ठेवली का काय? एक लाख तीस हजार सांगायचे. ही दिले का बाबा? एक लाख हज एक लाख तीस हजाराला असल्या पद्धतीने जनावर विकलेत मित्रांनो. दोन दात चार दातमध्ये विक्री झालेली आहे जनावर. बघून घ्या, जोडावर सारख्या मापामध्ये होते. अशा पद्धतीने सौदा झाला आहे. हाळी बैल बाजारमध्ये एकदम मोठ्या मापाचे लाल कंधार बैल या ठिकाणी अवताला उभाट्या लावून दाखवले जात आहेत. कशा पद्धतीनं बैल तडप आहे कामाला चालण्याची बघून घ्या. एकदम खोडावून माती पडत असताना सुद्धा बैल एकदम गरमपणाने चालत आहेत. मोठ्या मापाच्या जनावरांचे ताकदीच्या मानानं एक काम करण्याचे एक वेगळीच लकब असते मित्रांनो, बघून घ्या. एकदम गरम बैल उधळायत अवताला.
अशा पद्धतीनं हाळी बाजारामध्ये सौदा झाल्यानंतर बैल लावून दिले जातात मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी लाल कंधारमधली जोडी आहे. दाताला कशा आहेत?
आदत आहे भाई, आदत दोन्ही आदत.
दोन्ही हातात कामाला फुल करंट.
हो बघा ना आता गाडला भाऊ, आम्ही गाडलाच गोरीप लावलेले.
थोडं उं उंचीमध्ये फरक आहे थोडा, आहे की नाही?
लहान मोठे मावळे भाचे त्याचा काय विषय.
चल हां, मामा भाषेत जोड होय.
हा मामा भांजे.
बघून घ्या मित्रांनो, हाळी बाजारमध्ये मामा भाषाचा जोड असा म्हणत आहे.
हा मामा भाचे,
जुनी म्हण आहे मामा भाषा जोड राहावा म्हणून. कामाला काय किंमत ठेवली आहे?
मामाच लहान आहे हो. एक सत्तर
किंमत काय ठेवली? एक लाख सत्तर हजार सांगायचे, द्यायचे कसे?
द्यायचे दीडला कम्प्लीट.
दीडला देऊन टाकायचे. परफेक्ट. बघून घ्या, समोरच्या पाया गेला. काय काय नावानं ओळखले तर दावण तुमची?
सगळं बघा सगळं. दावण आमची रामेश्वर भास्कर काळे, राहणार परभणी.
रामेश्वर काळे परभणी यांच्या दावणी जनावर आहात मित्रांनो. किती जनावर आहात आज?
हे दोनच आहे मला बैल नाही दुसरे.
एकच जोड आणला.
हो बघा
चलून दाखवा वडापुढे. आणा अलीकडे.
या इकडं.
परभणीहून आले जनावर मित्रांनो हाळी बाजारमध्ये, बघून घ्या. मामा नेहमी आणता हाळीला?
नाही पहिल्याच बाजार
पहिली वेळ आला तुम्ही. चालते, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
युट्यूबवर
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेसष्ट शहाऐंशी तीस.
त्रेसष्ट शहाऐंशी तीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
देऊ देऊ.
हां दादा, हे दाताला कसे आते?
पाणी द्या तिकडे, चॅनलची माहिती घ्या.
दाताला कसे आहे ते?
दावणीवर आल्याशिवाय सौदा होणार गेला हे ध्यानात ठेवा.
दाव दाताला दाताला सहा दात.
सहा सात आहे गाव.
तुमचं कोण्या नावानं दावण आहे?
हे हरिदास जाधव, वंजरवाडी.
हरिदास जाधव, वंजारवाडी. कुठली वंजारवाडी?
इथे तीन किलोमीटर आहे.
बरं, तुमच्याकडं कुठं कुठं दावण असते तुमची?
आपले हाळी नळेगाव.
हाळी आणि नळेगावला दावण असते नेहमी नेहमीसाठी.
हो, नेहमीसाठी बारा महिने बैल तेव्हा भेटतील बैल एरी.
बरं, एरवी घ बारा महिने बैल एरवी. बरं, एरवी घरूनही भेटते.
हा घरून बी भेटते.
बरं
हाळीच्या बाजूला तीन किलोमीटर गाव आपलं.
बरं, हे काय किंमत म्हणल्या?
वंजरवाडी वंजरवाडी
दोन दोन लाख दहा हजार.
त्यांचे दोन लाख दहा हजार.
दाताला सहा हजार.
सहा सात हजार.
द्यायचे कसे मामा?
गिरायक आल्यावर बघू भाऊ, कमी जास्त करू.
बर, कामाचे पक्के.
कामाला नंबर एक, शंभर टक्के खात्री.
बर, चाल. ह्यांचे काय सांगितले?
त्यांची एक नव्वद.
एक नऊ. दाताला दोन्ही चार दात हात.
चार चार आहे दोन्ही, चार चार हजार.
बघून घ्या, एकदम टॉप क्वालिटीचा असलेला जोड आहे चार दातमधला मित्रांनो. एक लाख नव्वद हजार रुपये सांगाले किमतीला. कामाचे पक्के.
शंभर टक्के खात्रीने लावून पैसे घेणार आम्ही, कामाला लावूनच पैसे पैसे हा घेत नाही.
हां, कामाला लावल्याशिवाय पैसे नाही. बरं, हे तुमचेच होत का देवणी?
हो, आपलेच आहेत.
हे दाताला कसे आहेत?
आले जाताना मी
नेटके काय किंमत ठेवली आहे?
ह्यांचे सव्वा दोन लाख.
सव्वा दोन लाख रुपये सांगायचे, गिरायकाला जमून देणार.
हो, देऊ की.
दाताला नेटके आलेले आहेत, कामाचे फुल करंट सगळ्या जोड्या.
आलेत नाही आपले तर शंभर टक्के शंभर टक्के खात्री.
ह्यांचे काय सांगितले?
ते दोन दहा चार दहा
दोन दात चार दात. किंमत
एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार.
हम्म.
बघून घ्या मित्रांनो, एक लाख पासष्ट हजार, दोन चार दातमध्ये हात. हे दादा दाताला दोन दोन दात,
ते दोन दोन दात आहेत. हम्म.
कामाला चालू.
हा चालू आहेत, कोणत्याही कामाला लावून घ्यायचे.
याची काय किंमत सांगितली?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून यांची दावण संपूर्ण दाखवून घेऊ आपण. किती जोड्या आहेत? एक दोन तीन चार पाच सहा.
आठ जोड्या होत्या, आता एक जोडी विकल्या गेले.
बर बर, सात जोड्या आहेत समजा. आता बघून घ्या, लाल कंधार आणि देवणीमध्ये दोन्ही क्वालिटी जाणार आहे.
हो, दोन्ही पण भेटतील, बारा महिने बैल भेटतील, शंभर टक्के खात्रीची.
बर बर बर, चल असे येते. इकडे
हो, आलो आलो. हे आपलेच आहेत की.
मोबाईल नंबर सांग, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आपला नंबर अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस एकोणचाळीस चौदा चौदा.
हां, अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस एकोणचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, देऊ की भाऊ.
बरं, ह्या जोडीत काय सांगितले बांगडी रंगा?
यांचे सव्वा दोन लाख.
बर बर, बांगडी शिंगामध्ये हात सव्वा दोन लाख सांगले. दोन दोन धुरत हात का?
दोन्ही सेम टू सेम जोड. हा हो, नाही एखाद्या वर्षाचे कडे जाते आत्ता आले शेलकर.
बर चालते. ही ह्याची काय सांगितली एकाचे?
ती एकाचे एक लाख पाच हजार.
बरं मामा, तुमच्याकडे साला बारा महिने दावण असते आणि चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमवून देणार.
हो हो, शंभर टक्के खात्रीनं देऊ, किमतीनं जमून हिशोबानं देऊ.
चालते, ठीक आहे.
ही जोड आहे खंडाळीचा. हा, दाताला सहा सहा.
खंडाळे दाताला सहा दात देवणीमध्ये असलेलं बघून या खंडाळीचे जनावर आहात मित्रांनो.
हा,
काय किंमत ठेवली याची?
किंमत दोन दहा.
दोन लाख दहा हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो,
कामाला गरीब ग-
काळ्या बांड्या कलरमध्ये हात. कामाला गरीब.
गरीब गरीब लावून द्यायची.
बर, माऱ्या बस्या झुल्या घोऱ्या बरोबर काय नाही.
हा, काहीच नाही, काहीच नाही, कसलंच नाही.
बघून घ्या, समान उंचीमध्ये मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो. सहा दात मध्ये दोन लाख दहा हजार किंमत सांगितली. मामा कशी होतील किमतीला?
देऊत कमी जास्त काही मागितल्यास आणि हो देऊत, मध्ये देऊत, एक नव्वदला देऊत.
कमी रमी करून देणार. एक नव्वदलाही देणार समजा.
हा हा,
फुल करंट आहात का मला?
फुल फुल फुल.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा, मोबाईल काय सांगू बाबा तुम्हाला, माझा मोबाईल नंबर अडाणी माणसाचं काय सांगावं तुम्हाला. हो का, घ्या नंबर. हो का, बोला. हो का, हो का.
पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याऐंशी सत्तेचाळीस चौऱ्याऐंशी यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
हा हा,
हा जोड कोणाला घ्यायचा असेल तर त्यांच्या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता.
आहेत का बघा जाऊन.
मामा काय नाव तुमचं?
काय बसा उघड
खंडाळी. चालते चालते.
तालुका अहमदपूर.
हो हो,
असं एक दिवस का काडी वाळलेली खाल्ली नाही ते ना.
अहमदपूर तालुक्याच्या खंडाळीचे हात आहे. चालते, ठीक आहे.
ए जोडी
मोरसवाडी
मोरचुळवाडी दाताला कशी आहात बघून घ्या. जांभळे बांडे एरंडे गवळ्या कलर मध्ये जनावर हात.
हा
होय सांगा, जुळलेत की दाताला?
हा
बरं, काय किंमत ठेवली?
दीड लाख.
दीड लाख.
दीड लाख आहे.
दीड लाख सांगाय, द्यायचे कसे?
तुम्ही सांगा की तुम्ही.
चॅनलला टाकायचे.
अहो मी दीड लाख म्हणलं मामा, तुम्ही तुम्ही सांगा की तुम्ही. हा तुम्ही बैल बघा, तुम्ही तुम्ही सांगा तुम्ही. हा तुम्ही.